जय शिवराय शेतकरी मित्रांनो, आम्ही सत्तेत आल्यानंतर सर्व शेतकऱ्यांचा सातबारा संपूर्ण कोरा करू. पण सत्तेत आल्यानंतर सिंदखेड राजा येथील एका शेतकऱ्यांना बँकेमार्फत नोटीसही पाठवण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांचं थकीत कर्ज होतं पंच्याण्णव हजार दोनशे शहाऐंशी रुपये, त्या शेतकऱ्यांच्या क थकीत रकमेवर पंचावन्न हजार रुपयाचा व्याजदर हे लावण्यात आलेलं आहे. आणि व्याजदर लावण्यात आल्यानंतर चौदा तारखेला नोटीस देखील पाठवण्यात आली की त्या शेतकऱ्यांना चौदा तारखेला न्यायालयामध्ये हजर राहावं. हा बँकेमार्फत असा सुरळीत कारभार हा सुरू आहे. आता राज्यामध्ये महायुतीचं सरकार प्रचार दरम्यान सांगत होतं की आमचं सरकार आल्यावर शेतकऱ्यांचा सर्व सातबारा कोरा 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 म्हणजे कोरा करू. जर सातबारा कोरा म्हणजे त्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर एकही रुपया जर कर्ज असेल किंवा दहा लाख रुपये जरी कर्ज असेल, दोन लाख असेल, चार लाख असेल, पाच लाख असेल, तरी सर्व शेतकऱ्यांचा सातबारा कोरा हा करावा लागतो. पण आता सत्तेमध्ये विराजमान झालेले आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आता बसून पंधरा ते वीस दिवसाचा काळ झालेला आहे. तर त्याच दरम्यान आता कुठंतरी सिंदखेड राजा येथील एका शेतकऱ्यांना नोटिसा पाठवण्याचं काम हे बँकेमार्फत सुरळीत सुरू आहे. तर आता बँकेमार्फत जर शेतकऱ्यांना नोटीस जात असेल आणि एकीकडे सरकार हे कर्जमाफीचा उल्लेख प्रचार दरम्यान जाहीरनाम्यामध्ये ठळकपणे करतात, तर आता त्या बँकेना सांगण्याचं काम हे कोण करेल हा देखील मोठा प्रश्न आहे. आता शेतकऱ्यांच्या उरावर कर्जाचा बोजा चार ते पाच वर्षापासून आहे. एकीकडे नागपिकी, दुसरीकडे अतिवृष्टी, मोठे रोगराईचे संकट, असा एक ना अनेक असे संकट शेतकऱ्यांच्या उरावर आहे. त्यामुळे शेतकरी पिकवलेलं पीक हे आता कर्जाचा भरणा हा भरू शकत नाही, कारण त्यांच्या शेतामध्ये मिळकतच एवढी नाही की आणि पिकवलेल्या मालाला भाव हे सरकार देत नाही, हे मोठी फॅक्ट आहे. एकेकाळी अकरा हजार रुपये क्विंटलचा कापसाचा भाव आज सात हजार रुपये क्विंटल, सहा हजार आठशे रुपयापर्यंत पोचला आहे. सात हजार रुपये क्विंटलनं गेलेलं सोयाबीन आज चार हजार ते अडतीसशे पस्तीसशे रुपयाचा आजचा रेट आहे सोयाबीनचा. आणि हे सरकार म्हणते की शेतकऱ्यांच्या घरावर नोटिसा पाठवत आहे बँकेमार्फत. आता जर सरकारचा सरकारनं सातबारा कोरा करण्याचा धडाका जर सुरू केला तर कुठंतरी शेतकऱ्यांना सहानुभूतीचं सरकार किंवा अपेक्षा या सरकारकडून होत्या. पण आता सिंदखेड राजामधील एका शेतकऱ्यांना नोटिसा पाठवण्याचं काम ह्या बँकेमार्फत सुरू आहे. तर आता प्रश्न निर्माण होतो की शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी मिळेल? तर या हिवाळी अधिवेशनमध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी या सरकारने करायला पाहिजे आणि हे जे काही बँकेमार्फत चालू आहे धंदे, ते धंदे आता बंद करायला पाहिजे, जेणेकरून शेतकरी हा चार ते पाच वर्षापासून संपूर्ण होरपळला आहे. कुठंतरी शेतकऱ्यांच्या मालालासुद्धा भाव आजच्या घडीला मिळत नाही, ही मोठी तात्काळ ही मोठी वास्तव आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना नोटिसा पाठवणे बंद करा आणि कर्जमाफी संदर्भामध्ये मोठा निर्णय हा शेतकऱ्यांसाठी घ्यावा. आणि शेतकऱ्यांना जे तुम्ही स्टेटमेंट दिलं सातबारा कोरा करायचं, तर सातबारा कोरा म्हणजे त्या सातबाऱ्यावर कितीही लाख कर्ज असेल तरी त्या शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा झाला पाहिजे, कारण त्यांनी बोलताना एका प्रचार दरम्यान आकडेवारी कर्जमाफीची सांगितली नाही का तीन लाखापर्यंत की पाच लाखापर्यंत, एक लाखापर्यंत की दोन लाखापर्यंत की पन्नास हजारापर्यंत, या संदर्भामध्ये कोणतीही आकडेवारी केली नाही. त्यामुळे एकतीस मार्चपर्यंत शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा करायला पाहिजे. एकतीस मार्चपर्यंत जर कर्जमाफीची अंमलबजावणी केली नाही तर शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कर्जाचा बोजा हा बँकेमार्फत, सोसायटीमार्फत हा चढत असतो. त्यामुळे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी या आता हिवाळी अधिवेशन सुरू आहे, सुरू होणार आहे, त्या हिवाळी अधिवेशनमध्ये जसं दोन हजार एकोणवीसमध्ये पहिल्याच हिवाळी अधिवेशनामध्ये उद्धव ठाकरे यांनी दोन लाखापर्यंत कर्जमाफीचा महात्मा ज्योतिराव फुले या योजनेमार्फत निर्णय घेतला होता, त्याचप्रमाणे आता ही नागपूरमध्येच हे हिवाळी अधिवेशन आहे. त्या हिवाळी अधिवेशनमध्ये आता शेतकऱ्यांना सातबारा कोरा करण्याचं काम या सरकारनं, महायुती सरकारनं करावं आणि जे काही आहे नोटिसा पाठवण्याचे धंदे आहे ते या सरकारनं बँकेनं आदेश देऊन ते सर्व काम हे बंद करावं, जेणेकरून शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण हे तयार होणार. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.